नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपली सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक दोन क्विंटलची कमीत कमी तेवीसशे पन्नास, सर्वतंत्र तेवीसशे पन्नास, जास्तीत जास्त तेवीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक तेरा क्विंटल कमीत कमी तेराशे सत्तर, सर्वतंत्र दोन हजार एकशे ब्याण्णव, जास्तीत जास्त दर छत्तीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक चार क्विंटल कमीत कमी दोन हजार एक, सर्वतंत्र पंचवीसशे एक, जास्तीत जास्त दर तीन हजार एक रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक पंचवीस क्विंटल जाते लोकल कमीत कमी एकोणावीसशे एक्कावन्न, सर्वतंत्र एकोणावीसशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक चार क्विंटलची कमीत कमी चार दोनशे, सर्वतंत्र चार चारशे बावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे बावन्न रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक वीस क्विंटल कमीत कमी चार हजार, सर्वतंत्र चार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार सातशे रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते लोकल आवक सहा क्विंटलची कमीत कमी अडतीसशे, सर्वतंत्र चार हजार तीनशे त्र्याण्णव, जास्तीत जास्त चार हजार सातशे रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक अठरा क्विंटल कमीत कमी चार हजार एक, सर्वतंत्र पाच हजार आठशे, जास्तीत जास्त सात हजार पाचशे नव्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक पस्तीस क्विंटलची कमीत कमी चार हजार सातशे एक्कावन्न, सर्वतंत्र सहा हजार आठ, जास्तीत जास्त सहा हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक पंधरा क्विंटल कमीत कमी पाच हजार आठशे एक, सर्वतंत्र पाच हजार आठशे एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक तीन क्विंटल कमीत कमी सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त सहा हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक बारा क्विंटल कमीत कमी बत्तीसशे एक, सर्वतंत्र चार तीनशे एक्केचाळीस, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक तीन क्विंटल कमीत कमी अडतीसशे, सर्वतंत्र तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त चार हजार रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक एक क्विंटलची कमीत कमी सहा हजार आठशे एक रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा आवक चार हजार दोनशे पासष्ट क्विंटल कमीत कमी तीन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी, सर्वतंत्र चार हजार दोनशे चौऱ्याऐंशी, जास्तीत जास्त चार हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.